ठोकी लावा, एका ठोकी लावा, मोजून 10 ते 15 मिनिटं, जास्त वेळ घेणार नाही. मी काय बोलल्यात काय खोट झालं काय? इथं माझं गाणं हलवून दाखवलं ना, हिच्याकडे हाय काय काय हाय काय मला सांगा, काय दिलं काय? आणि मी म्हणते असं समाज प्रबोधन करते तसं करते. हा बाबा या का नाही? नाही नाही, हा मग या बसा का नाही? हा ही एवढी खोटी बोलते. तिनं तिचं काय डोलं कुठं काय हे झालं होतं काय मला माहित नाही, मोतीबिंदू झालं होतं काय ते. तिथं दुपारी वेगळा कोट चढवला होता, मगाशी आणला होता, आता आणला तो, आज हा कोट आता हा घातला, अजून घरात पण नाहीत बाई. बरं आहे ना? तिकडं म्हणते या बुवाची बारी थांबवली. बाई रंगभूमीची शपथ घेऊन सांग, जर माझी बारी थांबवली असेल ना, मी आता या ठिकाणी आहे ना बारी बंद करीन माझी, मी नाचत सोडून देईन, मी नाचत सोडून देईन माझी जर बारी थांबवली असेल तर. हा कुणाची धमक नाही, रायगडात जाऊन पण दादागिरी करायची माझी तयारी असते, असं नाही. आपण जे बोलतो बोलतो, जे आहे ते आहे, कुणी पण यावं. हा काय उगाच एवढं आपण पिकवली नाही. आणि काय म्हटली, आणि तुम्हाला सांगतो, हिची कानाची एवढी लेवल गेलेली आहे ना, हिच्या आयशी नाही ना तेल म्हणजे फोकातून तेल टाकलं ना, हा कानाच्या, म्हणजे ती फोकात एवढी काय मला तर मोठी नव्हती होत. हा आणि बघा माणूस मरणावर केव्हा येतो मला सांगा. एखाद्याला आपण वैतागतो ना, एखाद्याला वैतागतो ना, कधी एकदा मेलाचा मरताय का नाही? तिकडं तिला मरणाचं डोहाळ लागतं, एकदाचा महाकाल बुवा मरू दे, एकदाची कटकट संपू दे. बाकीच्या सगळ्यांना सांगेल काय त्या महाकाल बरोबर ना लय वैताग आलाय बाय. बाय तुला खरं सांगतो, सगळ्यांनी जाणलेले आहेत. पुन्हा मागरकरनी माझ्याबरोबर बारी करायचं बंद केलं, संगीता पांचाळने माझ्याबरोबर बारी करायचं बंद केलं, आणि आता तुझा नंबर आलाय, कारण का तू एवढी चिडचिडी झालीस ना, तुला हातभर झालीस, हात टेकलीस, आणि म्हणून महाकाळ बुवा कधी मरताय त्याच्या कार्याला कधी जात आहे. हा इतक्यात मारायचं नाही, जर देवाची दोरी चांगली असेल ना काय मारायचं नाही, कारण कामच तसं आपण केलं आयुष्यभरात. हा अख्खी माणसं रडतील. हा तुझ्यासारखं नाही बाई, नुसतं नाच खेळ केलं मी. हा अख्खा गाव भाव सगळं सांभाळतो बाई. असं दे. आणखीन काय म्हणली, ताट होण्यासारखं म्हणजे याच्यात राम नाही. बाई मी काम तरी केला, दोन पोरं आहे, तुला काय आहे, तू काम करतेस का नाही हाच प्रश्न आहे, बरोबर आहे ना? दुसरं आणखीन म्हणून घे ना, लावून टाकेन आग. आता या गाण्याला कुठं काय शास्त्र आहे काय मला सांगा. दुसरं एक ती गाणं आणखीन म्हणून गेली आणि म्हणते ह्या 46 वर्षात बऱ्याच गोपिका पटवलं नसतील है ना बाय. 46 वर्षात बऱ्याच जणी भेटल्या, पण एवढ्या चिकण्या होत्या ना, गोऱ्या गोमट्या, हीच वासाडी काली भेटली.
काळी मैना दिसते कशी, येते आठवण पाहता मशी. म्हैस जणू दबक्यात बसली ना, म्हैसच वाटेल वसण. आणखीन काय म्हणली, आता तुम्हाला दाखवतो. हे नानू जरा काढ रे. मी काय विषय, हा जो पान दुमडलाय ना तो बघा, माझं गाणं बरोबर आहे का नाही, मी लिहितो ते शब्दशः बरोबर असतं का नाही, फक्त बघा कोणीतरी. पान दुमडलाय तो बघा दादा. मी काय म्हटलं, वृंदावनातही वृंदावनात नाचवतो, येऊन घरीही, म्हणजे तिकडे नाचवतो आणि घरात येऊनही लाजवतो, है की नाही? ही लाजवतो असं नाही माझा, ही लाजवतो. बघा मिनिंग तसं आहे का नाही, आहे का नाही मला सांगा. शब्द माझे कसे आहेत बघा, है ना? येऊन घरीही लाजवतो. बाई मी शब्द चुकीचा करत नाही कधी, कुणी पण बघा वही माझी, कुणी पण माझं लिखाण बघावं. तुम्हाला जर त्याच्यात चूक, मी जेव्हा म्हणतो गाणं ना तेव्हाच माणसाला कळतो अरे असं गाणं होतं. आणखीन म्हणून गेली, हिला बघा, हिला अध्यक्ष केलेलं आहे, उपाध्यक्ष आहे. म्हणजे नियम कोणी पाळायचे, एक तास बारी केला, बरोबर आहे ना? तिला अजिबात तुमची किंमत नाही, कदर नाही, काही नाही. बरं निसर्ग रटाळ गेला म्हणजे 5-10 मिनिटं माझ्याच गाण्यावर रिमझिम बरसती बधारा. अगं एक तरी वासाने गाणं काढायचा, तुझी तरी गाणी म्हण, माझी कशाला उसनी म्हणते. आणि एवढी तिला नालायक का म्हणतो तुम्हाला सांगतो बघा, हिच्या सगळ्या गरजा मी काढलेल्या आहेत. येऊन तिला गेल्या वर्षी नाचायला पोरी नव्हत्या, मी माझ्या कार्यक्रमातल्या पोरी दिल्या. तिला साऊंड एका साऊंडवाल्यानं तिनं वैतागाला म्हणून साऊंड बंद केला, शेवटी माझा साऊंडवर तिला राजापूरला बारी केला. एवढी नड काढली आणि म्हणते बुवाचा साऊंड पादर बसता काय आहे ना, हा माझ्या कष्टाच्या घामाचा आहे. आणि आज अभिमानानं सांगतो, जो महाकाल बुवा आजही आहे ना, कलेच्या जीवावर कुणी घरदार बांधलं नाही नवीन जागा घेऊन, पण आज तुमच्या आशीर्वादानं घरदार संपूर्ण झालेलं आहे माझं. अख्खा माझं जीवन या कलेवरती मी सगळं प्रपंच सांभाळतो, हे माझं वैशिष्ट्य आहे. अनेक जण कलाकार झाले, पण अख्ख्या कलेवरतीच अख्खा उदरनिर्वाह करणारा एकमेव शाहीर आहे मी. आणि असं कोणाला लुटलं नाही तुझ्यासारखं 50 30 60 हजार घेऊन. हा आणखी काय बोलली? हा तर तुम्हाला सांगा, तो पत्त्याचा खेळ कुठे शास्त्रात आला काय हो? कुठल्या शास्त्रात आला मला सांगा. आणि म्हणते लागतोय खाली रेडा. बाई रेडा मला लागून काय उपयोग आहे काय? तुला जर लागला तर कुठेतरी बी तरी रुजल. हा माझं गाणं होतं साळवी बुवाना, पुंडलिकाच्या बायकोला घोडा लागला वारीला जायला. माझ्याकडे ग्रंथ आहे, मी असं उगाच म्हणत नाही. मी म्हणते मी चालत जाणार नाही, घोडा लागला. मग बाईला लागला घोडा, माझ्याकडे गाणं होतं. काही गाणी आहेत, ही गाणी माझी सगळे ना, त्याच्यावरती फक्त जोड द्यायचा, यांचं गाणं तयार. डोका आम्ही खांजवायचा, याच्यावरती जरासं इकडे तिकडे फिरवायचं, गाणं तयार. हा ही सगळी अशी अवस्था आहे. आणि म्हणून आहे ना, याच्यावर जास्त बोलण्यात अर्थ नाही, फक्त तुम्ही गाणी ऐका. मला सांगा, मी मगाशी गाणं घेतलं, पाहतो तर काहीतरी लोचा दिसतो, इथे काहीतरी धूर येत आहे असं कोणतरी म्हणेल ना, ते पाहिल्यानंतर ते म्हणते तो विषय मी मगाशी पटवून दिला. आता ही ना म्हणते शंकराला म्हणते पार्वती जटा काप. अगं बाय, पार्वतीला शंकर एवढा प्रिय होता ना, विष्णू नवरा ठरलेला असताना, बापानं ठरवलेलं असताना तिनं शंकराबरोबरच लग्न करण्याचा वर म्हणजे मिळवून घेतला.
तिला कसाही असू का नाही, तो स्मशानात राही का नाही भस्मापासून, मला तोच पाहिजे. तिने काही जटा का तिने काही हिरो बनवला बनवाय सांगितलं नाही, तिनं जसा आहे तसा स्वीकारला पार्वतीनं बाई. आणि आज गौराईचा दिवस आहे बाई, तिचं आगमन झालेलं आहे. आणि म्हणून या ठिकाणी जास्त वेळ नाही घेते, ती जटावरती गेली. आता मी कशावर जातो तो बघ. हा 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 विषय असा आहे, धृतराष्ट्र आंधळा होता, त्याची बायको गांधारी, गांधार राष्ट्रातली अफगाणिस्तान, बरोबर आहे ना? तर हा आंधळा होता, ही त्याच्या बरोबर बसायची, राजकारभार करायची. तर लोक तिला सांगतायत, अगं कौरव येड्यासारखे वागतायत, कुळाचा नाश होईल, तिकडं हरी त्याच्या साथीला आहे पांडवांच्या, आहे की नाही? हे नुकसान तू थांबव, आवर. चोट म्हणजे नुकसान. चोट या शब्दाचा हिंदीमध्ये जखम अर्थ आहे आणि मराठीमध्ये चोट या शब्दाचा अर्थ नुकसान. अगं नुकसान थांबव, नुकसान आवर तू, असाच विषय आहे. आता तू गादीवर बसलीस ना तर नुकसान आवर का नाही? जे शब्द आहेत माझ्या वाङ्मयात, म्हणजे मी लिहिले नाही बरं का. हा तर ऐका कसं गाणं येते, फक्त दोन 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 तीन गाणे घेतो, तुम्ही ऐका फक्त शेवट, म्हणजे 5-10 मिनिटाची बारी असेल आपली. धृतराष्ट्राची राणी ती होता असत काय घेतलं लेकरू? हा? धृतराष्ट्राची राणी तू असता संकट तू सावर, नवरा आंधळा असल्यामुळे ही तुझ्या हाती पावर आहे की नाही? तुझ्या हातात पावर आहे. राजा बरोबर या गादीवर असता बसलीस चोटावर. आरपार गाणी असतात ना, माणसाच्या अंगावर काटा येईल, आहे की नाही? चोट आवर म्हणजे नुकसान आवर. माझ्याकडे डिक्शनरी आणि ती पण माझ्याच नावाची आहे. धृतराष्ट्राची राणी तू असता संकट तू सावर, नवरा आंधळा असल्यामुळे ही तुझ्या हाती पावर, राजा बरोबर गादीवर असता बसलीस चोटावर, राजा बरोबर या गादीवर आता बसलीस चोटावर.
राजा बरोबर गादीवर बसलीस तोटावर, राजा बरोबर या गादीवर बसलीस तोटावर.
आणि आता दुसरा विषय देते. हा, ही पहिल्यांदा मला रत्नू नाही ना, केवढे सगळ्यांनी ऐकले ना. आणि ही भेंडी भेंडी ते मंडपीने लावलेली भेंडी काढ, अगदी त्याची माल बजावणी घाल्यात घाल आणि नाच, मी नक्की जकीन वाटेल. हा, भेंडी कुठं घालायची ते घाल भेंडी. आणि कधी बाई, आज जास्त वेळ बाई बोलली नाही. हा, हिला बाई असल्याचा पण संशय आहे आणि मला पण संशय आहे. अजून कसं काय तिकडे पान्हा हलत नाही, काहीतरी गोलमाल वाटते मूर्ती. हा, मला म्हणते हा कोट बदलीत नाही, आहे की नाही? हिनं मला शंका आहे, हिनं साडी काय दुसरं पण बदलणार नसेल काय. बाय माझ्या तोंडाला लागू नको. हा हा, अजून काय बोललो नाही, मला अण्णांचा तिकडं हे आहे म्हणून कंट्रोल आहे आणि म्हणून मी जास्त बोलत नाही आज. है की नाही? कुणाला तरी ऐकायला पाहिजे बाबा. आणि म्हणून आता दुसरा विषय असं म्हणतोय, ही मला रत्नू म्हणते म्हणायची, आता म्हणत नाही कारण का हा गाणं तिला मी मारला होता तिकडं, तो गाणं इथं मारतो. कान्हाची तू शोभशी राधा, तुझ्या प्रेमाची चढली बाधा, तुझ्या वडीचा जीवा भावाचा हार तनू चढतोय ग. हार जो वैजयंती हार आहे तो देहावरती तनू म्हणजे देह देहावरती चढतोय ग. तेव्हा तो कधी प्रेमाने घातलेला हार कुठं बाजूला टाकून दिला नाही. शाल आपण घेतो आणि बाजूला कुठेतरी ठेवतो, त्याने तसं केलं नाही, कुठं बाजूला सारलं नाही, त्याने गळ्यातच मिरवलं. न कधी बाजूला सारतोय ग. आणि मग आनंदाने काय करतोय, येऊन गाणं मारतोय ग. न कधी बाजूला सारतोय ग, येऊन गाणं मारतोय ग.
कधी बाजूला सरतय ग, येऊन गाणं मारतय ग. कधी बाजूला सरतय ग, येऊन गाणं मारतय ग.
हे कान्हाची तू शोभची राधा, हे तुझ्या प्रेमाची काही नाही. अत्याचार कुणावर होतात की आपल्या मुलींनी या ठिकाणी मर्यादा ओलांडलेली आहे की नाही? वास्तव बोलतोय मी. आणि पोरांना तुम्हाला सांगतोय, मुलींची संख्या देशात कमी आहे, अर्धी पोरा वसाडी राहतील, तेव्हा वेळीच पोरगी पटवा, नाहीतर लग्न होणार नाही, तुम्हाला हिमालयात जायला लागेल. रिअल फॅक्ट आहे. आणि म्हणून पोरींना मोठं मार्केट आहे. पोरींनी आहे ना कुणाच्या पण प्रेमात पडू नका, आपलं हृदय आहे ना असं कुणाला पण भाग करू नका. हा, आयुष्याचा जोडीदार असतो तो की ज्याच्याबरोबर उभा आयुष्य काढायचं आहे ना, तो निवडताना 10 वेळा विचार करा. लव जिहाद सारख्या गोष्टी होत आहेत आणि म्हणून कुणाच्या पण प्रेमात पडू नका. त्यांचं सगळं शस्त्र चालू आहे आणि त्यांचे सगळे अकली चालू आहे आणि म्हणून कुठल्या याला बळी पडू नका. एवढं माझं या गाण्याचं सांगणं आहे. मी बाई गेला नाही इथं सांगायला. आणि मला म्हणते हे जर गाणं कधी घेतलंस ना तुझ्या कानाखाली दे, ये इकडे द्यायला, इथं फक्त द्यायला नाही, तुझ्या 4 कानाखाली लावलं नाही तर माझं नाव सांगणार नाही.
हा गाणं आहे का? कारण का मुली कशा आहेत, एवढ्या आई वडिलांनी मोठं केलेलं असतं आणि क्षणभर असलेल्या प्रेमाखातर ते विसरून जातात एवढं लावलेली माया. आणि म्हणून माझ्या मुलींना, माझ्या बहिणींना सांगणं आहे की प्रेम खरंच असं करा की आयुष्याचा जोडीदार त्याच्याबरोबर आयुष्य काढायचं आहे ना, तो इतका चांगला असला पाहिजे. तोलून मापून घ्या, तुमची किंमत फार मोठी आहे. हा, आणि म्हणून म्हणतोय, पप्पाची ही बरी नाही वागे बरी, बघा कुठं बी जोडतई नात. आई बापाचं करते ही घात ही पोरीची जात, आई बापाचं करते घात ही पोरीची जात,
आई बापाचं करते घात पोरीची जात, आई बापाचं करते घात पोरीची जात.
फुलविली आनंदाने आई बापाने कळी,
आई बापाने कळी, आई बापाने कळी,
घडीभराच्या प्रेमापायी पडले बघा ही बळी,
गाडी बळी, गाडी बळी.
लागे हुरा हुरा बघा जाई दूर कुणाचा ती धरणी वाट, आई बापाचा करते घात पोरीची जात, आई बापाचा करते घात पोरीची जात,
आई बापाचं करते घात पोरीची जात, आई बापाचं करते घात पोरीची जात.
आणि म्हणून मला सांगणं आहे, तू आता धर्माचा आमचा स्वीकारलेला आहेस तर धर्माचा नीट अभ्यास कर बाई. तुला कालही सांगितलं, आजही सांगतोय, नीट आमचा हिंदू धर्म एवढा श्रेष्ठ आहे तर धर्माचा आचरण कर बाई, नंतर तुला कळेल. हा टीम सचिन चाहते परिवार, माझे सचिन बुवा ढाकमोळी पाष्टेवाडी, सचिन बुवांचे सगळे हे चाहते मंडळी आहेत, त्यांच्याकडून 100 रुपयाचा पारितोषिक आलेले आहे. आणि म्हणून म्हणतोय, महान आपली धर्म संस्कृती जतन तिचे हे करा, जतन तिचे हे करा, हे जतन तिचे हे करा. हिंदू धर्माशिवाय नाही धर्म कोणता खरा,
धर्म कोणता खरा, धर्म कोणता खरा.
बघा ध्यानी धरा तुम्ही जपा जरा, बघा ध्यानी धरा तुम्ही जपा जरा, रत्नाकराची खरी ही बात. आई बापाचा करते घात ही पोरीची जात, आई बापाचा करते घात ही पोरीची जात,
आई बापाचं करते घात पोरीची जात, आई बापाचं करते घात पोरीची जात.
बापाची बरी नाही वागे बरी, बापाची बरी नाही वागे.
बरी बघा कुठं बी जोडते नात. आई बापाचा करते घात पोरीची जात. आई बापाचा करते घात पोरीची जात.
आई बापाचा करते घात पोरीची जात. आई बापाचा करते घात पोरीची जात.
सर्वदा
योग तुझा घडावा, तुझे कारणी ते माझा पडावा.
सर्वदा
योग तुझा घडावा, तुझे कारणी ते माझा पडावा.
उपेक्षू नको गुणवंतानंत.
प्रभू नायका मागणे सदा सर्वदा योग तुझा घडावा, तुझे कारणी ते माझा पडावा.
सदा.